नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण Instagramमध्ये विविध Reels पाहत असतो. या रील्सपैकी आपल्याला कोणती जर Reels पुन्हा पाहायची असेल तर आपल्याला त्याकरिता रील्सची Watch History पाहावी लागेल. तर मित्रांनो, Instagramने एक नवीन अपडेट आणलेला आहे, ज्याचा वापर करून आपण गेल्या तीस दिवसांमधील आपली जी वॉच लिस्ट आहे, Watch History आहे ती पाहू शकतो आणि आपल्याला कोणती जुनी आपण बघितलेली Reels पुन्हा पाहायची असेल तर ती पाहू शकतो. तर मित्रांनो, हा जो नवीन Instagramचा अपडेट आहे Watch History पाहण्याचा, तो काय आहे आणि तो आपल्याला कसा येथे पाहायला मिळेल Instagramमध्ये, ते आपण आता येथे जाणून घेऊया. त्याकरिता मी येथे माझं Instagramचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. Instagramचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर उजव्या बाजूला खालती जे आपल्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर उजव्या बाजूला वरती जे तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण या मेनूजच्या ऑप्शनवर येथे येऊन पोहोचू. येथे आल्यानंतर तुम्हाला येथे पाहू शकता की your activity हे जे ऑप्शन आहे त्यावर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. तुम्ही काय काय ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत त्या येथे तुम्हाला सर्व पाहायला मिळतील आणि येथून तुम्ही त्या मॅनेज करू शकता. एवढं झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. सर्वात खालती तुम्हाला येथे पाहू शकता की जे वॉच हिस्ट्रीचं येथे ऑप्शन आहे, how to use Instagramमध्ये वॉच हिस्ट्रीचं जे ऑप्शन आहे त्यावर येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत ज्या पण गेल्या तीस दिवसांमध्ये Reels पाहिलेल्या असतील त्या तुम्हाला येथे सर्व पाहायला मिळतील. तुम्ही येथे पाहू शकता की न्यूएस्ट टू ओल्डेस्ट असा ऑप्शन आहे, त्यावर तुम्ही येथे ओल्डेस्ट टू न्यूएस्ट देखील करू शकता. All dates, past week, last last आठवड्यामध्ये जे पण Reels पाहिलेल्या त्या देखील तुम्हाला इथे पाहायला मिळतील. गेल्या महिन्यात कोणत्या Reels पाहिल्या त्या देखील, म्हणजे लास्ट थर्टी डेजमध्ये. तसे आपण तुम्ही येथे डेट डेट रेंज देखील येथे सिलेक्ट करू शकता, स्टार्ट डेट एंड डेट टाकू शकता आणि तुम्ही Watch History पाहू शकता. तसेच तुम्हाला ऑथर्स येथे पाहायला मिळतील, त्यापैकी कोणत्या ऑथरचे तुम्ही येथे रील तुम्हाला पाहायचे आहे ते देखील येथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण Instagramची वॉच लिस्ट कशा प्रकारे पाहायची ते शिकलेलो आहोत. म्हणजेच Instagramची जी Watch History आहे ती कशा प्रकारे पाहायची ते जाणून घेतलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.